भानगडी करायच्या, जातीचा विषय काढायचा आणि निवडून यायचं, हेच एक कार्य त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आज आम्ही पूर्ण शहरात फिरलो, यांना घेऊन फिरलो मी. आमचे बॅनर फाडण्यात आले, आमचे बॅनर फाडण्यात आले. का बॅनर फाडण्यात आले की तुमच्यासारखी जनता आमच्यासोबत आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. ज्या लोकांना तिकीट दिलं आहे पक्षांनी, मोठमोठ्या पक्षांनी, त्यांच्या पायाखालची जमीन घसरली, आमचे बॅनर फाडण्यात येतात, तोडण्यात येतात. एवढी भीती आहे का आमची? सज्जन शक्तीची एवढी भीती का आहे तुम्हाला? काय तर दुर्जनानंच राज्य करायचं का? मला असं वाटतं की या ठिकाणी हा विचार आपण केला पाहिजे की मी ज्याला निवडून देतो त्याची प्रतिमा चांगली असली पाहिजे, त्यांना आमचं काम केलं पाहिजे, अर्ध्या रात्री आमच्यासाठी हजर राहिला पाहिजे. हिंदूंची मशानभूमीचं सौंदर्यीकरण कुठं आहे? तुमच्या भागामध्ये आहे मशानभूमी? अकोल्यातल्या स्मशानभूमी तिकडच्या पहा तुम्ही पूर्वच्या तिकडच्या भागामधली स्मशानभूमी सौंदर्यीकरण आहे, झाडं आहे, सगळं आहे, पण अकोट फैलची स्मशानभूमी का होत नाही चांगली? कोण विचारणार आहे हा जाब? विचारा त्यांना का होत नाही स्मशानभूमी? नुसतं मतं घ्यायचं आणि लोक लोकांच्या तोंडाला पाणी पानं पुसायचं, हे आता चालणार नाही. त्यांना सांगा हे चालणार नाही. या पद्धतीनं ज्या लोकांनी संपूर्ण महापालिकामध्ये अखंड भ्रष्टाचाराच्या नीतीने काम केलेलं आहे आणि उभं कोण आहे तुम्हालाही माहीत आहे. आज लोक म्हणतात आम्ही मतं देणार नाही त्यांना, एवढे लोक नाराज आहेत की आम्ही मतं देणार नाही. मग पर्याय काय? पर्याय मी आहो डॉक्टर अशोक कोळंबे, मी आहो पर्याय तुमच्यासोबत, मी तुमचे कामं करणार आहो. मला आवश्यकता नव्हती निवडणूक लढायची. मी भारतीय जनता पक्षामध्ये पस्तीस वर्षे काम केलं आणि माझे गुरु कोण आहेत? स्वर्गीय गोवर्धनजी शर्माजी आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. आज त्यांचं म्हणे की बाबा फोटो नका लावू, का फोटो नाही लावायचा? आपला जर आदर्श असेल, आपला प्रेरणास्त्रोत असेल, एखादा आपण का पूजनीय नसावा? वस्ताद लहुजी साळवेचा आपण फोटो लावतो, मंदिर बांधतो, का बांधतो? की तो आदर्श आहे, तो आपल्या प्रेरणास्त्रोत आहे. अशा पद्धतीनं आमच्या कंप्लेंट केल्या की बाबा हे लालाजीचा फोटो लावून राहिले बॅनरवर. मला सांगा, जर फोटो नाही लावायचा का चोरांचा फोटो लावायचा का? चोरांचा फोटो लावायचा त्याच्यावर? अशा पद्धतीनं हे चालू आहे. आज लालाजीला सगळे लोक मानतात, जातीपातीच्या परे होते ते, जातीपातीच्या पलीकडे. असा माणूस जर तुम्हाला चालत नसेल तर मला असं वाटतं की तो लालाजीचा अपमान आहे. आहे की नाही अपमान? लालाजी सारख्या व्यक्तीचा अपमान आहे, ज्याने या शहरामध्ये पस्तीस तीस वर्षे आमदारकी, पंधरा वर्षे नगरसेवक राहिले आणि भारतीय जनता पक्षाला मोठं केलं त्यांनी. अकोल्यातून भारतीय जनता पक्ष पूर्ण जिल्ह्यामध्ये झाला. अशा व्यक्ती आमचा आदर्श नसावा, आमचा आदर्श आहे तो. आम्ही सांगतो की आम्ही फोटो लावणार, का नाही लावायचा फोटो? ज्या लोकांचा आदर्श घ्यायचा त्याचा लावायचा. आपण आपल्या घरी आपले आई वडील असतात, आपण फोटो लावतो की नाही?
ज्या पालकांनी आपल्या मुलांना चांगली शिकवण दिली, चांगलं शिकवलं आणि तुम्हाला खेळायला बागडायला उच्च शिक्षित केलं, अशा आदर्श आपण फोटो लावतो की नाही? आपले वडील नसले तरी फोटो लावतो. आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी चाललं की चांगल्या व्यक्तींचा फोटो नका लावू, चांगले कामं करू नका, आणि मग कोणते कामं करायचे? तुमच्यासारखा भ्रष्टाचार करायचा, तुमच्यासारखी महापालिका लुटायची. आज या ठिकाणी जे लोक उभे आहेत त्याचा कुठेतरी विचार करा. ज्या पद्धतीनं या महापालिकेचं त्यांनी बट्ट्याबोळ केला, या ठिकाणी रोजगार नाही आहे, या ठिकाणी अतिक्रमण आहे. मला हे शहर रोजगार बी द्यायचं आहे, अतिक्रमण मुक्त करायचं आहे, धूळ मुक्त करायचं आहे, डास मुक्त हे शहर करायचं आहे. एक सुंदर शहर, स्वच्छ शहर. आज आपण अमरावतीमध्ये जा, पुण्यामध्ये जा, नागपूरमध्ये जा, सुंदर शहर आहे. पाहायला असं वाटतं की बा कोण्या शहरात आलो आपण. आपलं असं वाटतं झालं काय भकास शहर आहे. आज हा रस्ता पहा तुम्ही, डिवायडर नाही, सौंदर्यीकरण नाही, झालं नाही, का नाही आहे? तर नुसतं का पैसे खायचे आहे का? मला असं वाटतं की याचा विचार सर्वांनी करावा. चचा इसका इसका जरूर आपने जवाब पूछना चाहिए. ये जो हो रहा है ना akola की लूट मचाने का कार्य, ये लूट अब मचेंगी नहीं. जिस तरह से अमरावती में होता है वही akola में होने वाला है, वही akola में होने वाला है. और वो वो कौन करने वाला है? यहाँ का मतदार करने वाला, यहाँ का हर व्यक्ति करने वाला है. मुझे ऐसा लगता है कि जिस तरह से आज वो घबराए हुए, हड़बड़ाए हुए, हमारे बैनर फाड़ रहे हैं, पोस्टर फाड़ रहे हैं, ये ऐसी चीजें नहीं होना चाहिए. अगर ये लोकशाही है, लोकशाही है, अगर एक आधा मल्ले जाता है, एक आधा पहलवान मैदान में उतरता है, वो क्या मारता क्या दूसरे पहलवान को? वो नहीं मारता, वो राजी खुशी से खेल करता और हारा तो हारा, जीता तो जीता, ऐसा रहता. जिस तरह से ये सब बातें होती, इसके ध्यान दो. akola का कोई वाली नहीं है, आने वाले समय में इससे बड़ी समस्या होने वाली है. इसलिए जांचो, परखो और सही लोगों को वोट दो, ये बोलता मैं आपको.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.